मित्रांनो, तर मी आज पिरवाडामध्ये आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही, दोन जोडे शेटपाशी उपलब्ध आहेत आणि एक इकडे आहे. तिथे दाखवून द्या सगळे बैल, शेटपाशी किती बैल उपलब्ध आहेत. आणि एक बैल असं शिंग शेवटणं चालू आहे, पाहू शकता तुम्ही. तर शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट, किती किती दाते?
हे दाताला झाले भाऊ.
दाताला करतात झालेला आहे. तर काय किंमत ठेवली यांच्या?
यांची किंमत सांगायला 95,000.
सांगायला 95,000. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला आणि वखराला सगळ्या कामाला चालू आहे.
शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे आणि 95,000 रुपये किंमत ठेवेल. कोणती जातची आहे?
हे
माळवा, माळवा. माळवा आहे, प्युअर माळवा आहे, पाहू शकता तुम्ही. तर शेट, आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये.
व्यवहारमध्ये 85,000ला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे.
85,000ला देऊन टाकू.
पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर 8767552910, राहणार पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
तर बैल काल राजूर गणपती बैल बाजारला पण येणार आहे, तर तिथं पण येऊन तुम्ही खरेदी करू शकता. तर मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे. आळखली.